हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरती अंतर्गत नंदुरबार जिल्हा परिषदेच्या गट क सरळ सेवेसाठी रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल, मेगा भरती तसेच इतर सर्व भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची अनुसूचित क्षेत्राबाहेरील नॉन पेसा व अनुसूचित क्षेत्रातील पेसा रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात पदभरती दोन हजार एकोणवीस जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील नॉन पेसा रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून आणि अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा गट क संवर्गातील खालील रिक्त पदे भरण्याकरिता जिल्ह्यातील स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तसेच सदर जाहिरात डब्ल्यू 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 डॉट महापरीक्षा dot G O V dot in व W W W dot Z P Nandurbar म्हणजेच N D B R dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजेच बिगर पेसा पदभरतीसाठी संवर्गनिहाय घोषित पदे कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम चार, कनिष्ठ अभियंता स्थापत्य लघुसिंचन चार, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रापापू चार, औषध निर्माता आठ, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दहा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी कर्मचारीमधून चार, आरोग्यसेवक महिला सोळा, विस्तार अधिकारी कृषी एक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम बावीस, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक लघुसिंचन नऊ, पर पशुधन पर्यवेक्षक तीन, वरिष्ठ सहाय्यक लेखा दोन, अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा दोन, विस्तार अधिकारी सांख्यिकी दोन, कनिष्ठ लेखाधिकारी तीन, विस्तार अधिकारी पंचायत एक, कनिष्ठ यांत्रिकी एक, एकूण शहाण्णव. अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा पदभरतीसाठीची संवर्गनिहाय घोषित पदे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी कर्मचारीमधून तीस, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के बारा, आरोग्यसेवक महिला एकशे एकोणऐंशी, अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा आठ, पशुधन पर्यवेक्षक सात, एकूण दोनशे छत्तीस. अनुसूचित क्षेत्रातील पेसा निर्देशित संवर्गनिहाय पदे ही शासन अधिसूचना दिनांक नऊ जून दोन हजार चौदानुसार जिल्ह्यातील स्थानिक अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी राखीव असून या पदांकरिता केवळ नंदुरबार जिल्ह्यातील अनुसूचित जमातीतील स्थानिक उमेदवारांनाच अर्ज करता येईल. अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते सोळा चार दोन हजार एकोणवीस रोजी रात्री मध्यरात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येतील.
पदभरतीकरता तसेच सामाजिक समांतर आरक्षण निहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता, कमाल व किमान अनुभव, वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी Mahapariksha dot G O V dot in हे संकेतस्थळ सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते सोळा चार दोन हजार एकोणवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठपर्यंत कार्यरत राहील. त्याच पद्धतीने पात्रता व इतर महत्त्वपूर्ण माहितीसाठी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तो लिंकवरचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं इतर सर्व जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या चॅनलवरती लवकरच उपलब्ध होत असून या अगोदर जवळपास सहा ते सात जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्याही पाहायला विसरू नका. पुढील जिल्ह्याची जाहिरात लवकरच येत असून ती पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.